सादर करीत आहोत महात्मा ज्योतिराव फुले यांची चरित कहाणी महात्मा या डॉक्टर रवींद्र ठाकूर लिखित कादंबरीचे क्रमशः वाचन. या क्रमात आज ऐकूया एपिसोड 17. भाग 58. दुपारच्या जेवणासाठी घरी आलेले तात्या ज्ञानोबांची वाट पाहत थांबले होते. गोऱ्ह्याच्या खाणीत दगड काढायचं काम चाललं होतं. त्या कामात भागीदार झालेले ज्ञानोबा तिथं देखरेख करत असत. सकाळपासून तिथंच असलेले तात्या परस्पर दुकानाकडे गेले होते आणि आताही त्यांना जेवून लगेच परतायचं होतं. कालव्याचं काम संपल्यावर तात्यांनी हे नवं कंत्राट घेतलं. भागीदारीत सुरू असलेली कमर्शियल कंपनी रुटूखुटू चालली होती. आपसातले मतभेद तिथंही आडवे येऊ लागले होते. कृष्णरावांनी भागीदारीतून अंग काढून घेतलं होतं. रामचंद्रराव शिंदे दुसऱ्या कंत्राटाच्या शोधात होते. अंगणात भिकाऱ्यांची मुरकण पडली. काकू प्रत्येकाला अर्धी चतकोर भाकरी वाढत होत्या. तात्या विषण्ण मनानं ते दृश्य पाहत होते. रोज उपाशी तापाशी लोकांचे लोंढे भीक मागत दारोदार भटकताना दिसत. दुष्काळानं हाहाकार मांडला होता. महागाई आबाळाला भिडली होती. मिरज, इंदापूर, तासगाव भागातले कित्येक शेतकरी बायका पोरं घेऊन अन्नाच्या शोधात उघडे वाघडे भटकत होते. उपासमारीनं त्यांची नुसती हाडकाडं झाली होती. कित्येकांनी पोटची पोरं गुराढोरांसारखी रानोमाळ सोडून दिली. अशी कित्येक मुलं शहरातल्या गल्ली बोळातून रोज भाकरीच्या तुकड्यासाठी वणवण करताना दिसत. काही लोक मुलांना भीक मागायला लावत आणि त्यांच्या हातातलं अन्न हिसकावून घेत. आई बाप मुलांना पारखे झाले होते. माणूस माणसाला ओळखेनासा झाला होता. येऊ नये ती वेळ आली होती. मागतकऱ्याच्या पदरात सहज शेर मापटं धान्य घालणारा शेतकरी आज घासभर तुकड्यासाठी लाचार झाला होता. काही संस्थानिकांनी अन्नदानाचं पुण्य मिळवण्यासाठी पुण्यात अन्नछत्र उघडली, परंतु तिथं फक्त ब्राह्मणांनाच जेवण मिळत असे. ब्राह्मणांना अन्नदान केल्याबद्दल मेल्यावर ते थेट स्वर्गात जाणार होते. त्यांच्या स्वागतासाठी अप्सरा तिथं फुलांची शेज सजवून आणि हातात पंचारती घेऊन उभ्याच होत्या. देवराज इंद्र त्यांच्या डोक्यावरचं पुण्याचं गाठोडं उतरवून घेऊन त्यांना आपलं अर्ध आसन देणार होता. स्वर्गाचं साधन जोडायची आयती संधी चालून आली होती. ब्राह्मण कारभारी सांगणार आणि हे अक्षरशून्य अज्ञानी संस्थानिक ऐकणार. जिथं शूद्र संस्थानिकांची ही अवस्था, तिथं ब्राह्मण संस्थानिकांविषयी काय बोलणार? त्यांच्या राज्यात अजूनही पेशवाईच सुरू होती आणि आज पेशवाई असती तर कदाचित शूद्राला मिळतोय तोही घास ब्राह्मणांनी काढून घेतला असता. दुष्काळानं कित्येक लोकांना देशोधडीला लावलं तर कित्येकांची चंगळ केली. भटभिक्षुक सकाळ संध्याकाळ त्या अन्नछत्रावर पोट फुटेस तो खाऊन खुशाल झोपा काढत. झोपा झाल्या की जेवणाची वेळ होईपर्यंत तिथंच आसपास गंजिफा खेळत बसत, नाहीतर गप्पाष्टकं रंगवीत बसत. एक एक गप्पा तेवढ्या ऐकून घ्याव्या. शेंडीवरून हात फिरवीत एखाद्या शास्त्रीबुवांनी म्हणावं, आज पेशवाई असती तर ही आसमानी आमावर कोसळली असती.
सुटलेल्या दोंदावर हात फिरवत दुसऱ्यानं दुजोरा द्यावा. हा सगळा म्लेंछ राज्याचा परिणाम हो, म्लेंछ राज्याचा परिणाम. पेशवाई गेली, इंग्रजी राज्यात शूद्र वरचढ झाले, भूदेव ब्राह्मणांना कायदे लागू झाले, कर बसले, मग दुष्काळ नाही पडणार तर काय होईल? शास्त्र काय सांगतं माहीत आहे? ज्या राज्यात भूदेव ब्राह्मणांची आबाळ होईल त्या राज्यावर संकट कोसळल्याशिवाय राहणार नाहीत. कारण काय माहीत आहे? ब्राह्मण कधीच चुकत नाही. अहो, ज्याच्या डाव्या पायाच्या अंगठ्यात सारी तीर्थवास करतात तो चुकेलच कसा? देवाधिदेव महाविष्णू ब्राह्मणाच्या पायाचा ठसा छातीवर मिरवतात, ते काय उगीच? पण या लोकांना ब्रह्ममहिमा सांगायचा कुणी? कलियुग हो कलियुग. इथून पुढं हे असंच होणार. सत्यानाश होणार हो, सत्यानाश होणार. मनुस्मृती काय सांगते माहीत आहे? प्रत्यक्ष राजा जरी भुकेने व्याकुळ होऊन मेला तरी त्यानं ब्राह्मणांकडून कुठलाही कर अथवा शेतसारा घेऊ नये. अहो, प्रत्यक्ष विष्णूचा अंश असलेल्या राजाची जिथं ही कथा तिथं इतरांचा काय पाड? असे हे ब्राह्मण श्रेष्ठ कुठं चांगलं जेवण आहे याच्या वासावर असत. नोकरी व्यापार उदीम करणारे ब्राह्मणसुद्धा अन्नछत्रात जेवायला जात. एखादा निराधार शूद्र माणूस अन्न अन्न करीत मेला तरी त्याला कोणाचं उष्ट खरकट मिळायचीही आशा नव्हती. रोज अशी शेकडो मुलं अन्नछत्राभोवती घिरट्या घालताना दिसत, परंतु त्यांना अन्नाचा तुकडाही मिळत नसे. अन्न पाण्या वाचून तडफडणारी ती मुलं पाहून तात्यांचं अंतःकरण तुटत होतं. तात्या अस्वस्थ होते. जाणती माणसं मोलमजुरी करून कसंही जगतील, परंतु मुलांचं जगणं कठीण होतं. निदान त्या अशराफ पोरांच्या पोटात घासभर तरी अन्न घालायलाच पाहिजे होतं. अन्नछत्र उघडणं हाच त्यावरचा मार्ग होता. परंतु ते काही एकट्या दुकट्याचं काम नव्हतं. दानशूर धनिकांनी मनावर घेतलं तरच ते शक्य होणार होतं. त्यांच्या माणुसकीला साथ घालायला पाहिजे होती. ब्राह्मणांना अन्नदान केल्याचं पुण्य गाठीला मारून स्वर्गसुखाची स्वप्न पाहणाऱ्या मराठा संस्थानिकांना कुणबी शेतकऱ्यांची हालाखी दिसत नव्हती. ज्ञानोबांचा अजून पत्ता नव्हता. तात्या मेजावर पडलेला विविध ज्ञानविस्ताराचा अंक चाळू लागले. विस्तारानं समाजाच्या अहवालाची दखल घेतली होती. अहवालावर सविस्तर अभिप्राय छापून आला होता. वरवर कौतुकाचा आव्हाणून विस्तारकर्त्यानं जमतील तशा कोपरखळ्या मारल्या होत्या. आज आपल्या देशाला एकीची जेवढी गरज आहे तेवढी गरज दुसऱ्या कोणत्याही गोष्टीची नाही असं सांगून त्यानं पुढे लिहिलं होतं. धर्मासारखा दृढबंध अन्य फार थोडा. असा असता तो बंध तोडून शूद्र जातीचे एकंदर कल्याण हा सत्यशोधक समाज कसं करू पाहतो हे आमच्या तरी ध्यानात भरत नाही. सहज दृष्टीस पडणारी सत्य सोडून कोणत्या प्रकारच्या सत्याचा शोध समाज करत आहे याचा या रिपोर्टावरून काही पत्ता लागत नाही. एकूण असा नवीन पंथ काढणे हे विशेष हितकर नसून बरेच अनिष्टकारक आहे. ते आगीतून निघून फोफट्यात पडणे आहे.
त्या लेखकाला सत्यशोधक समाजाच्या हेतूमध्ये परधर्माची सोयीसोयीनं वृद्धी करण्याचा आणि ब्राह्मणांविषयी द्वेष पसरवण्याचा प्रयत्न दिसत होता. जगात एकही धर्म निर्दोष नाही हा शोध फक्त विविध ज्ञानविस्तारानेच लावलेला नव्हता, तो सत्यशोधकांनीही लावलेला होता आणि म्हणूनच त्यांनी सार्वजनिक सत्यधर्माची स्थापना केली होती. समाजाच्या स्थापनेमागील एकूण भूमिका ध्यानात न घेताच विस्तारकर्त्यानं ती विपरीत टीका केली होती. परंतु खरा संतापजनक प्रकार पुढंच होता. पुढील काही वाक्य वाचताच तात्यांचा संताप अनावर झाला. सावित्रीबाई, तुम्ही हा अभिप्राय वाचलात? ताडकन उठून तात्या म्हणाले. मी वाचला, आता तुम्ही वाचा. पहा, ही मखलाशी पहा. ब्राह्मण पुरोहित हे भिक्षुक असून शूद्र हे म्हणे त्यांचे धनिक आहेत. धनिक होण्याइतकं धन शूद्राकडे आलं होतं तरी कधी? ते त्या लेखकालाच माहिती असणार, हसू दाबत काकू म्हणाल्या. धर्माच्या नावाखाली समाज बांधवांना दासशूद्र म्हणून लाथाडायचं आणि एकीच्या नावाखाली पुन्हा त्याच धर्मव्यवस्थेचं गुलाम बनवायचं, हा यांचा कावा आता जुना झाला आहे. आम्ही शूद्र समाजासाठी सार्वजनिक सत्यधर्म स्थापन केल्यावर त्यांना एकीची आठवण होते आहे. त्यांनी आमच्या धर्मजीवनाचा कधी विचार तरी केला का? वरून ही मखलाशी. शूद्र हे भिक्षुकांचे धनी आहेत, तर त्यांचं खाऊन त्यांनाच लाथाडणारे हे भूदेव किती कृतघ्न म्हणावे लागतील. ते त्यांच्या सोयीचा तेवढा विचार करतात शेटजी. शूद्र हे भिक्षुकांचे धनिक आहेत, तर त्या धनिकांना अशी वागणूक का दिली जाते? ज्यांच्या जीवावर तूप पोळ्या खायच्या त्यांना असा तोंड देखला मोठेपणा द्यायची ही युक्ती आता जुनी झाली आहे. आता या दुष्काळात आपले धनिक उपाशी मरत आहेत हे त्यांना दिसत नाही का? उसात घुसलेले कोल्हे पोट भरल्यावर कोल्हे कुई करून जातात, तशातली गत. यांचा आशीर्वाद म्हणजे कोल्हे भुकी दाखल आशीर्वाद, संतापानं फणफणत तात्या म्हणाले. त्यांच्या मते समाज म्हणजे फक्त ब्राह्मण जात, इतर लोकांचा समावेश ते समाजात करत नाहीत. समाजाबद्दलची आपली आणि त्यांची धारणाच वेगळी आहे. आणि दुसरं म्हणजे, ओठात आलेलं हसू तसंच मागे परतवत काकू म्हणाल्या, तुम्ही त्यांना विविध ज्ञानी म्हटल्यावर ते असाच अभिप्राय देणार. बरं, आता आधी जेवण घ्या. ज्ञानोबा येतोय, त्याला थांबतो म्हणून सांगितलंय. तात्यांनी तो अंक तसाच ठेवून दिला. अभिप्रायातील आक्षेपांवर उत्तर खरडण्यात त्यांना रस नव्हता आणि जवळ तेवढा वेळही नव्हता. अनेक कामं वाट पाहत होती. 1:30चा सुमार झाला असावा. शेवटी ज्ञानोबांची वाट पाहून तात्या जेवायला बसले. घास गिळवत नव्हता. गल्लोगल्ली वणवणणारी ती मुलं डोळ्यापुढे येत होती. तेवढ्यात बैठकीत पावलं वाजली. ज्ञानोबा आले होते. ये ज्ञानोबा, तुझी वाट पाहून जेवायला बसलो, तात्या म्हणाले. ज्ञानोबा ओशाळले, हातपाय धुवून जेवायला बसले. आपल्या नेहमीच्या सवयीला धरून मुकाट्यानं जेवत असलेले ज्ञानोबा अधूनमधून बाहेर पाहत होते. कसली तरी खात्री करून घेत होते. माझी घोंगडी नीट सांभाळ रे बाबा, बाहेर बघत ज्ञानोबा ओरडले. बाहेर कोण आहे ज्ञानोबा?
आपल्या कामावरचा एक मुलगा आहे, ते सुरुंगाचं सामान न्यायचं आहे. मग त्याला बाहेर का बसवलास? ज्ञानोबा गप्प झाले होते. तो जेवलाय का? तात्यांची ती भेदक नजर टाळत ज्ञानोबा खाली पाहत होते. तात्या काय समजायचं ते समजले आणि तसेच ताटावरून उठून बाहेर आले. ज्ञानोबाची घोंगडी आणि वाहनं सांभाळत तो मुलगा पायरीवर बसला होता. का रे बाळा, जेवलास? तात्या म्हणाले. ओढलेल्या उपाशी चेहऱ्यावर अन्न पाण्याचं दुःख गोठलं होतं. त्याची मान नाही म्हणत हलली. ये आत ये, जेवून घे, तात्या म्हणाले. सावित्रीबाई, याला वाढा. आणि काय रे ज्ञानोबा, याला बाहेर बसवून तू एकटाच कसा जेवायला बसलास? तात्या एकदम भडकले. तात्यांचा संतापी स्वभाव ज्ञानोबांना चांगलाच माहीत होता. ते काहीच बोलले नाहीत. त्यांना नुसतं अपराध्यासारखं झालं होतं. दिवस असे दुष्काळाचे, म्हणूनच त्यांनी त्या मुलाला बाहेर बसवलं होतं. पण तसं सांगायची सोय नव्हती. तात्या आणखी संतापले असते. तात्या जेवायचे थांबले होते. काकूनी ताट वाढून आणलं. त्या मुलानं घास घेतल्यावर मग तात्याही जेवू लागले. ज्ञानोबा, तुला एक भाकर मिळाली असती तर त्यातली अर्धी त्याला देऊन तू अर्धी खायची होती. पण त्याला असं उपाशीपोटी बाहेर बसवायचं नव्हतं. तुला एवढंही कसं कळत नाही? राग निवेपर्यंत तात्या बोलत राहिले. जेवणं झाली. ज्ञानोबा सुरुंगाचं सामान घेऊन खाणीकडे निघून गेले. तात्यानेही दुकानाकडे जायची तयारी केली. तात्या सध्या एक निबंध लिहिण्यात गर्क होते. विषय होता, स्वदेशी राज्यापेक्षा परदेशी राज्यात कालव्यामुळे शूद्र लोकांना किती फायदा झाला आहे. कालव्यांविषयी शेतकऱ्यांमध्ये बरेच गैरसमज पसरले होते. अनेक लोक आपल्या शेतांमधून कालवे नेऊ द्यायला तयार नसत. शेतातून कालवा गेला तर कालव्याबरोबर आपली जमीन जाईल अशी भीती त्यांना वाटे. मुळात नदी अडवून शेतीला पाणी हाच त्यांना एक चमत्कार वाटतो. त्या चमत्काराचं महत्त्व पटवून देणंही तेवढंच आवश्यक होतं. दुकानावर येताच तात्यांनी निबंध लिहायला सुरुवात केली. लिहिता लिहिता तात्यांच्या मनात एक निश्चय आकार घेत होता. सकाळ संध्याकाळ 2000 भाकरी वाटल्या जातील असं अन्नछत्र ते उघडणार होते. त्यासाठी काय काय करायचं, कोणाकोणाची भेट घ्यायची याचा आराखडा त्यांच्या मनात तयार झाला. संध्याकाळी तात्यांनी रामशेठ उरवणे यांची भेट घेतली. शेठजींचं मदतीचं आश्वासन मिळताच ते हरिरावजी यांना भेटले. हरिरावजी यांची भेट म्हटली की तात्यांना ते जुने दिवस आठवत. एकेकाळी अनाथ होऊन भटकणारा हरी आज हरिरावजी चिपळूणकर शिंदे म्हणून मानाने जगत होता. त्या लहान वयातच आपल्या कष्टाळूपणाच्या बळावर हरीनं भोलागीर महाराजांचं मन जिंकलं. महाराजांनीही बाबा गोखले यांची खास शिकवणी ठेवून हरीची तयारी करून घेतली. आपल्या एकुलत्या एक कन्येचा विवाह त्याच्याशी करून त्याला घरजावई करून घेतलं. महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या अफाट संपत्तीची आणि उद्योग व्यवसायाची मालकी हरिरावजींकडेच आली. समाजाच्या प्रत्येक उपक्रमात ते तनमनानं आणि धनानंही सहभागी होत असत. तात्यांचा मनोदय उचलून धरून त्यांनी पूर्ण सहकार्याचं आश्वासन दिलं.
नगरपालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर शिवाप्पा राजन्ना यांच्याशीही चर्चा झाली. रविवारच्या सभेत निबंध वाचन संपल्यानंतर तात्यांनी बालाश्रमाचा ठराव मांडला. ठराव बहुमतानं मंजूर झाला. अवघ्या 2-4 दिवसात आश्रमाची तयारी झाली आणि तात्यांनी विनंतीपत्र लिहायला घेतलं. मेहरबान पुणे, मुंबई वगैरे ठिकाणचे सभासद यास विनंती विशेष. समाजाचे हुकुमावरून आपणास विनंतीपूर्वक असे कळविण्यात येते की समाजाचे मार्फत व्हिक्टोरिया बालाश्रम स्थापन केले आहे. घरात दुष्काळ पीडित लोक आपली मुले सोडून जाऊ लागले आहेत आणि त्याप्रमाणे इंदापूर, मिरज व तासगावकडील ब्राह्मण जात खेरीज करून बाकी सर्व जातीतील कित्येक अनाथ लोक आपली मुलेबाळे घेऊन जमले आहेत. कधीकधी 2-2, 3-3 दिवसांचे उपवास काढून त्यांची हाडे मात्र उरली आहेत. शिवाय त्यांचे वस्त्रा वाचून इतके हाल झालेत की त्याचे इथं इत्थंभूत वर्णन करण्यास मला दुःख वाटते. यावरून आपण सर्व सभासदांनी व इतर दयावंत गृहस्थांनी कृपाळू होऊन आपल्या शक्तीनुसार काही ना काहीतरी ही जाहिरात पाहताच मदत पाठवण्याची त्वरा केल्यास आपण आपले कर्तव्यकर्म अशा वेळी बजावल्याचे श्रेय होणार आहे. तारीख 17 माहे मे सन 1877 इसवी. आपला सेवक ज्योतिराव गोविंदराव फुले, सत्यशोधक सरचिटणीस. भाग 59. 4 दिवसात गाड्या भरभरून मदत येऊन पोचली. धनकवडीच्या माळावर व्हिक्टोरिया बालाश्रम सुरू झाला. सकाळ संध्याकाळ 2000 भाकरी वाटल्या जात. थेट हडपसर भांबुर्ड्यापासून लोक मुलांना घेऊन येत. दुष्काळ पीडित शेतकऱ्यांना आश्रमाचा मोठाच आसरा झाला. निदान लहान मुलांची पोटं तरी भागत होती. प्रत्येक मुलानं मिळालेली भाकर तिथंच बसून खावी असा आश्रमाचा नियम होता, कारण बाहेर गेलेली भाकरी मुलाच्या पोटात जाईल याची खात्री नव्हती. आश्रम व्यवस्थेची जबाबदारी काकूनी अंगावर घेतली. तात्यांची पुतणी ठकूबाई वाघोले आणि बजूबाई निंबणकर आश्रमात भाकरी भाजायला येत. ज्ञानोबा ससाणे, सहादू वाघोले ही माणसं रात्रंदिवस उभीच होती. दुष्काळापुढं भल्याभल्यानी हात टेकले. त्याच्या तडाख्यातून फुलेवाडाही सुटला नाही. राजाराम भाऊंनी बायका पोरांसह मुंबई जवळ केली. दुष्काळ संपल्यावरच ते पुण्याला परतणार होते. गावोगावहून येणाऱ्या बातम्या ऐकवत नव्हत्या. माणसं अन्न पाण्यावाचून तडफडून मरत होती. काही ठिकाणी सरकारनं दुष्काळी कामं काढली, परंतु तेवढ्यानं काहीच फरक पडला नाही. महागाई आभाळाचं पोट फाडून वर सरकली होती. गुराढोरांचे हाल पाहवत नव्हते. सरकारनं गुराढोरांसाठी जंगलं खुली केली, परंतु जंगलातही चारा उरला नव्हता. चारा पाण्यासाठी शेकडो मैल भटकत जाऊन गुरंढोरं कुठंतरी प्राण सोडत होती आणि त्यांची हाडं काडं खाऊन माणसं आपला जीव जगवत होती.
लोक एक एक दिवस ढकलत होते. दीनांचा दीनबंधू अखंड आक्रोशत होता. सर्व भक्षक दुष्काळ, सत्यशोधकांचा असहकार आणि हाताच्या बोटावर मोजता येतील एवढेच वर्गणीदार अशाही स्थितीत कृष्णरावांनी जिद्द सोडली नाही. सरकारनं अधिकाधिक दुष्काळी कामं काढावीत ही मागणी दीनबंधू सारखी पुढं रेटत राहिला. दुष्काळी परिस्थितीवर उपाययोजना सुचवणारे तात्यांचेही अनेक लेख दीनबंधूतून प्रसिद्ध झाले. दीनबंधूचं काम सांभाळून कृष्णराव बळीबा पाटील आणि 1877चा दुष्काळ हा ग्रंथ लिहित होते. आर्यभटांपासून ते इंग्रजांपर्यंतचे सर्व आक्रमक शेतकऱ्यांच्या उत्पन्नातले हिस्सेदार कसे बनत गेले हा इतिहास त्यांना मांडायचा होता. इथं आला तो शेतकऱ्याच्या घामावर जगून पुन्हा त्याच्याच उरावर बसला होता. आजही त्याच इतिहासाची पुनरावृत्ती होत होती. हा इतिहास समाजासमोर मांडावा म्हणून कृष्णराव अखंड लिहित होते. अचानक एके दिवशी मोठं वादळ आलं. कुठं कुठं विजा चमकल्या आणि वळवाच्या पावसानं हैदोस मांडला. वळीव आला तसा निघून गेला आणि पुन्हा मागचे दिवस पुढे आले. गुराढोरांच्या तोंडात पाण्याचा घोट सोडून वळीव निघून गेला. आता आशा होती ती फक्त रोहिणीची, मृगाची, आणि त्यांना यायला अजून कितीतरी अवकाश होता. तोवर जीव जगवणं भाग होतं. परंतु वळीव गेला आणि प्लेगची साथ पसरली. दुष्काळानं टेकीला आलेले लोक प्लेगनं जर्जर झाले. गावशिव सोडून रानोमाळ पळू लागले. अशक्त झालेली मुलं माणसं प्लेगला बळी पडू लागली. लक्ष्मी, बाबू, शिवाजी ही मुलंही त्याच्या तावडीत सापडली. जीवघेण्या दुष्काळात उगवलेला हा प्लेग कोणकोणते घास घेईल हे सांगणं कठीण झालं. भाग 60. शेवटी प्लेगनं आपला डाव साधला. लक्ष्मी, बाबू आणि शिवाजी या तिघा कोवळ्या जीवांचा घास घेऊनच तो फुलेवाड्यातून बाहेर पडला. नाजूक प्रकृतीची ती मुलं प्लेगला तोंड देऊ शकली नाहीत. कुठून कुठून आलेले बाळजीव लळा लावून निघून गेले. फुलेवाड्यावर शोककळा पसरली. जीव की प्राण असलेली मुलं तात्यांना अंतरली. मृगनक्षत्र तोंडावर आलं. पावसानं झड लावली. मुंबईकडून लोकांचे लोंढे वाहू लागले. पुण्यात आलेले दुष्काळग्रस्त लोकही गावाकडे परतू लागले. परंतु आता घरदार होती कुठं? सगळं नष्ट झालं होतं. घरं ओस पडली होती. होतं नव्हतं ते सारं चोर चिलटांनी लुटून नेलं होतं. म्हणूनच बालाश्रमाचं काम इतक्यात थांबवून चालणार नव्हतं. ते होईल तेवढं पुढं रेटायला पाहिजे होतं. तात्या शिकस्त करत होते. कामात मन रमवत होते. दुष्काळाच्या कटू आठवणींनी तात्यांचं चित्त सैरभैर होऊन जाई. हुबेहूब शांतारामासारखा दिसणारा शिवाजी डोळ्यांपुढून हलत नसे. लक्ष्मी, बाबू यांच्या बाळलीला त्यांना आठवत राहत. निदान एवढी तिघं चौघं मुलं जगावीत, मोठी व्हावीत एवढीच तात्यांची इच्छा होती. परंतु तीही अशी मातीमोल झाली. दरम्यान अनाथालयात नवे 5-6 पाहुणे दाखल झाले. त्यांच्याकडं आणि यशवंताकडं पाहून तात्या मनाची समजूत घालत राहत.
मन काजळून जावं अशा घटना अवतीभोवती घडत होत्या. सत्यशोधक समाजात दुहीची लागण झाली होती. समाजाच्या वार्षिक वक्तृत्व स्पर्धेत ते चित्र स्पष्ट झालं. शूद्रातिशूद्रांच्या दुःखाला ब्राह्मणांना जबाबदार धरण्याचा तात्यांचा दृष्टिकोन खुद्द समाजाचे अध्यक्ष डॉक्टर विश्राम रामजी घोले यांना मान्य नव्हता. मुळात निबंधाचा विषयच त्यांना रुचलेला नव्हता. आपल्या अध्यक्षीय समारोपात हिंदू धर्माचे कर्ते केवळ ब्राह्मणच नव्हते तर इतर जातींचेही पुष्कळ लोक होते असा विचार मांडून त्यांनी निबंधाचा विषय तऱ्हेवाईक होता अशी टीका केली. भारतातील अस्पृश्यतेची तुलना अमेरिकेतील गुलामगिरीशी करणं त्यांना चुकीचं वाटत होतं. हा मुद्दा मान्य केला तरी निबंधाचा विषय त्यांना तऱ्हेवाईक का वाटावा हे गूढच होतं. दुष्काळात प्राधान्यानं शूद्रच बळी पडत आहेत हे दिसत असूनही डॉक्टर साहेबांनी डोळ्यावर कातडं ओढून घ्यावं याचं तात्यांना फार दुःख झालं. शूद्रातिशूद्र समाजातल्या मुलांना निबंध लिहिता यावेत, त्यांची वक्तृत्वाची तयारी व्हावी हा हेतूच डॉक्टर साहेबांच्या भाषणात नजरेआड झाला. डॉक्टर साहेबांचा हा अनपेक्षित हल्ला खुद्द तात्यांनाही बुचकळ्यात टाकून गेला. समारंभाला काही ब्राह्मण वर्तमानकर्ते आलेले होते. सत्यशोधकांना घरचा आहेर मिळाला म्हणून ते अगदी खुश झाले. तेच कोलीत हातात घेऊन ते अगदी बेहोश होऊन नाचू लागले. ज्ञानप्रकाशकर्त्याने सत्यशोधकांना उपदेशाचे डोस पाजायला सुरुवात केली. आजवर समाजाच्या नावाचं वावडं असलेल्या ज्ञानप्रकाशानं डॉक्टर साहेबांचं भाषण सविस्तर छापून समाजाच्या दुराग्रही व मूर्ख सभासदांनी त्यांचं चांगलं मनन करावं असा आगाऊ सल्लाही दिला. थोडे दिवस गेले आणि ज्ञानप्रकाशमध्येच डॉक्टर साहेबांचा राजीनामा छापून आला. तसं पाहता राजीनाम्याच्या जाहीर प्रसिद्धीची काहीच गरज नव्हती. तो त्यांना प्रत्यक्ष देता आला असता किंवा पोस्टानंही पाठवता आला असता, परंतु समाजाला दुहीची कीड लागली होती हेच खरं. डॉक्टर साहेबांनी समाजाच्या कामातून अंग काढून घेतलं तेव्हाच तात्यांना या संभाव्य घटनांची चाहूल लागली होती. परंतु गोष्टी या थराला जातील असं त्यांनाही वाटलं नव्हतं. राजीनाम्याची जाहीर प्रसिद्धी ही बाब तर खरोखरच अपमानास्पद होती. लोक याच्या त्याच्या कानाला लागत होते. ती कुजबूज तात्यांपर्यंतही पोचली. डॉक्टर साहेब प्रोफेसर कृष्णशास्त्री चिपळूणकरांचे जवळचे मित्र. सध्या कृष्णशास्त्री आजारी होते. डॉक्टर साहेब यांच्या औषधोपचारासाठी जात तेव्हा त्यांच्याकडूनच काही उपदेश मिळाला असावा असं लोक बोलत होते. काही टार्गट भटांनी त्यांना धाक दाखवला असंही ऐकिवात होतं. एकंदरीत डॉक्टर साहेबांच्या राजीनाम्यामागे बामणी कावा होता हे उघड होतं. तात्या राजाराम भाऊंची वाट पाहत होते. पेरण्या उरकायला पाहिजे होत्या. दरवर्षी तात्यांची शेती राजाराम भाऊच करीत. तात्या वेळ मिळेल तसं लक्ष घालत. यावर्षी मात्र नांगरणी कुळवणीपासून सगळ्या गोष्टी तात्यांनाच पाहाव्या लागल्या. आता पेरणीची कामं हाती घ्यायला पाहिजे होती. दुःख कवटाळून बसायला वेळ नव्हता. राजाराम भाऊंना पत्र घालून तात्या कामाला लागले. भाऊ आज येतील उद्या येतील म्हणून वाट पाहणं चाललं होतं.
परंतु भाऊ आले नाहीत. 8-15 दिवसांनी गणपतीनं लिहून पाठवलेलं पत्र आलं. भाऊ आजारी होते. हातातलं काम सीतारामकडे सोपवून तात्या मुंबईला धावले. परंतु तात्या पोचले तोवर उशीर झाला होता. राजाराम भाऊंनी आदल्या दिवशीच सर्वांचा निरोप घेतला होता. तात्यांना पाहताच वहिनींनी हंबरडा फोडला. तात्या नको नको म्हणत असतानाही भाऊ त्यांना सर्वांना घेऊन मुंबईला आले होते. कामाठीपुऱ्याजवळच्या एका झोपडपट्टीत त्यांनी आश्रय घेतला होता. दोघं बापलेक मिळेल ते काम करीत कसेबसे दिवस चालले होते. कसंही करून एवढा दुष्काळ काढायचा होता. परंतु भाऊंना मुंबईची हवा मानवली नाही. लवकरच ते आजारी पडले. संसाराचा भार एकट्या गणपतीवर येऊन पडला. दिवसेंदिवस परिस्थिती कठीण होत गेली. पावसाळा सुरू झाल्यावर त्यांची प्रकृती आणखी बिघडली. आज उद्या करत आणखी काही दिवस गेले. प्रकृती सुधारण्याऐवजी अधिकच खालवत गेली आणि शेवटी हा प्रसंग ओढवला. तात्यांनी गजाननला जवळ घेतलं. गणपतीच्या पाठीवरून मायेचा हात फिरवला. त्याचे डोळे पुसले. सर्वांना घेऊन ते पुण्याला परतले. मरणकळा भोगणारी ती कामाठीपुऱ्यानजीकची कामगार वस्ती. गावशिव सोडून आलेले कित्येक लोक तिथं दिवस कंठत होते. दुष्काळाच्या आगीतून उठून रोगराईच्या फुफाट्यात पडलेले ते लोक पाहून तात्यांचं मन कळवळलं. असे कितीतरी शेतकरी घाट उतरून मुंबईचा रस्ता धरीत, जागा मिळेल तिथे आसरा घेत, दिवसभर पोटासाठी वणवण फिरत, कधी कुठल्या गिरणीत तर कधी मार्केटात पडेल ते काम करीत. दोन पैसे हातावर पडले तरी महागाईपुढं दोन वेळचं अन्न पोटात जाईल याची शाश्वती नसे. उपासमार आणि दूषित हवेनं आजारी पडून कित्येक जण हळूहळू मृत्यूपंथाला लागत. कामाठीपुऱ्यातल्या त्या वस्तीत असे कितीतरी शेतकरी राहत होते. घरोघर पसरलेल्या रोगराईनं त्यांचं जगण्याचं त्राणच काढून घेतलं होतं. परंतु गावाकडं उपाशीपोटी मरण्यापेक्षा त्यांना रोगराईनं मरणं बरं वाटत होतं. कारण मुंबईत निदान घासभर अन्नाची तरी आशा होती. दुष्काळ आणि सावकारशाहीनं गांजलेला शेतकरी गिरणी कामगार होऊन मुंबईमध्ये दिवस काढत होता. निरोप मिळताच चिमणाई आली. दोन्ही सुनांच्या गळ्यात पडून रड रड रडली. दादा गेल्यापासून आई एकटीच राहत होती. माळवं विकून निर्वाह करत होती. तात्यांनी पुन्हा एकदा आईची विनवणी केली. घरी येऊन राहा म्हणून सांगितलं, परंतु आईनं ऐकलं नाही. आईनं गजाननाच्या तोंडावरून हात फिरवला, त्याचे मुके घेतले आणि ती परत आपल्या घरी निघून गेली.